हे गाईस, तर आता आपण आलेलो आहोत बाराईचा सण बघायला दोन हजार पंचवीसचा. तर बघूया दोन हजार पंचवीसची बाराई आणि बाराईचा सण कसा भरलाय. Let's go. हाय. तर आम्ही सगळी फायनली बाराईच्या सणाला आलो. लय गर्दी हाय. तर एरंगलचा बीच बघू शकता तुम्ही, एवढी सगळी सगळी बाराई भरली आहे. तर चला, बाराई कशी आहे या वर्षीची तुम्हाला दाखवते. अका बीचवरचा सण आहे यो. तर माझे फाटीवरचे मित्र, हाय. तर बाराईच्या सणाने येऊन बरं वाटतंय, कारण की बीचच्या बाजूलाच ह्यो सण असतोय. अख्खी आपली पालखीसारखी म्हणजे सगळं असतं, जसं मेला भरतं तसं मेला वगैरे भरतंय. आणि आता आपण चर्चला व्हिजिट करायचं, राईट? आता आम्ही चर्चला मध्ये चाललो. Let's go. बाबू,
Bye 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 bye.
आमच्या गौरवचा पोर.
नको जाऊ आई.
हाय हाय. बस, अरे बाराही राहिलो आम्ही. बघू शकता बाराही बघा मग आणि काय काय आहे. चला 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 चला. बाराही चायनीज पण भेटतोय. टाक बस तू.
याला म्हणा.
तर आपल्याला कोली कल्चर ज्याचे इन्स्टा अकाउंट आहे आणि आणि युट्यूबला सुद्धा आदर्श भंडारी करून जे आहे कोली टेल्स, ओके.
नमस्कार. अ, हा कोली टेल्स.
तर तो हाच आहे. आणि कोळी कंटेंट जेवढे पण असं त्याला इन्स्टाला डीएम करून तुम्ही सांगू शकता तुमचं काय असेल पोस्ट करायला वगैरे, तर सगळं करतो. आणि अजून पण चॉकलेटचे काहीतरी सुरू केलं ना, बुके वगैरे त्याने सुरू केलं.
बुके बुके बुकेचे ऑर्डर्स असतील तर सांगा, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो किंवा नंबर देतो माझा. काय ऑर्डर असेल तर या हिच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला कळेल माझे ऑर्डर्स काय असेल.
ओके. तर यो हाय मेन चर्च, सेंट बोनावेन चर्चचा. तर आता आपण आलेलो आहोत चर्चमध्ये. वाव, चर्च खूप छान आणि मस्त असं आहे, बघू शकतात गाईस तुम्ही.
जेवलो नाही मी.
त्यांना बोलशील जेवलू नाही.
सणांना आम्ही काय काय असं बघितलं, पक्कच काय काय मस्त मस्त आहे. ती सगळी खावाची लाईन आहे बघा, यांना तंदूर होत आहे. आहे चिकन रोल वगैरे काय काय आहे. ज्याला कोणाला मेकअप पाहिजे असेल तो पण बाराईन भेटतो. मला मँगो ज्यूस पिवायचा आहे.
गावाला सांगशील नाही का?
येऊन दे आता, काय करशील गरीब.
आंबावडी.
आंबावडे, सॉरी. हा मग तेच सांगतोय. केस में माझ्या डोक्यातच नाही वाटत. कसं वाटतं गाईस, कमेंट करून सांगा. बाराईच्या सणान आमच्या गावांचे दोन पोरं भेटले. हाय क्रिश.
लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
<laughs> हाय. सगळेजण बाराई एन्जॉय केली का नाही? हा हो केली.
ए थांब थांब, मला सगळं विचार. ए भाई ओय, मला बरं बोल.
ए पहिला हाय करा, बघू हे दोघ जण काय जिंकतात.
मी नाही, निकी मी नाही, निकी मी नाही, ए निकी मी नाही.
हे काय जिंकला? त्याची बालदी बघा, लोखंडे बालदी दाखव. <laughs> हे काहीतरी जिंकलं, काय जिंकले?
एक नंबर.
ये मी घेन, ये मी घेन.
बरं झालं या खेळले, मला या तरी वाजवायला भेटलं.
हे मी समीरची महिने किती भोंगा.
दीदी, इकडे बघ.
आहे पण बघ.
Hi guys.
हा.
हाय हाय. माना नको, तुम्ही कोणीतरी घाला. आता बाला डान्स कर. या घोड्यावर बसतोय, घोड्यावर बसतोय. बारावीचा सण बाजूला ना, सगळे आल्या कन्यान बसायला घोडा गाडीला.
घोडा गाडीवर.
या आमचं डोकं. अरे बस. सगळा लोक आता चालला रिटर्न because लात होत आली. यो सण बीचवा असते तो बीचवा का कालोख पण. यांचं बघा काय चाललंय. <laughs> झायला बाबा सण एकदाचा बघिला कसा तरी. कटाला आयला या सणान, पाय दुखले माझे पक्के. बाराईच्या झाल्यावर आम्ही आमच्या फ्रेंडच्या घरा आलो रातचे ना. आमचं सम आम्ही जेवत आहोत आता.
कांडून हात धुवायला.